जालना सहकारी साखर कारखाना विक्री प्रकरणात अनियमिततेचे आरोप, शेतकरी उपोषणावर. कमीत कमी किमतीतील विक्री, नियमबाह्य कर्जमाफी व बँकांच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह. जालना सहकारी साखर कारखान्याच्या विक्री व्यवहारात मोठ्या प्रमाणावर अनियमितता झाल्याचा आरोप शेतकरी कामगार संयुक्त बचाव कृती समितीनं केला आहे. 27 जानेवारीपासून गांधीचमन इथं शेतकरी उपोषणावर बसले असून रविवार दिनांक 1 रोजी आयोजित पत्रकार परिषदेत समितीनं माहिती दिली. कारखान्यावर सुमारे 32 कोटी 53 लाखांचं कर्ज असताना RBI नियमांचं उल्लंघन करून कर्ज पुनर्गठन व सुमारे 8 कोटी 67 लाखाची अवैध सवलत देण्यात आल्याचा आरोप करण्यात आला आहे. कारखान्यातील साखर विक्रीतून 16 कोटी 57 लाख रुपये मिळूनही 9 कोटी 28 लाख रुपयांचं कर्ज शिल्लक असल्याचं सांगण्यात आलं आहे. सुमारे 61 कोटी 11 लाखांची चल अचल मालमत्ता असलेल्या कारखाना केवळ 27 कोटी 58 लाख रुपयेमध्ये विकण्यात आल्यानं शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झाल्याचा दावा करण्यात आला. विक्रीनंतरही शेतकऱ्यांचे ऊस बिल, कामगारांचे वेतन व भविष्य निर्वाह निधी प्रलंबित असल्याचं समितीनं नमूद केले. या संपूर्ण व्यवहाराची उच्चस्तरीय चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करावी अशी मागणी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे व सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांच्याकडे करण्यात आली आहे. यावेळी उपोषणकर्ते कारभारी महाराज अंबोरे, अंकुश अंप्पा देशमुख, ज्ञानेश्वर भांदरगे, अंकुश राऊत, विनायक चिटणीस, सुभाष कोळकर, नारायण वाढेकर, कैलास अरुण वझरकर फुलारी, लक्ष्मण शिंदे, प्रल्हाद पडूळ, रावसाहेब पवार, चंद्रकांत देशमुख, भिकनराव गवारे, सुभाष मोरे, बाबुराव चिरखे, श्रीमंत राव जिगे, गणेश शिवरे आदी उपस्थित होते.
कारखाना ईडीने जप्त केला तो शेतकऱ्याच्या ताब्यात यावा. वळविलेल्या जालना नांदेड समृद्धी मार्ग जो मुद्दाम वळविलेला आहे कारखान्यातून कारखाना खरेदी सोडून या दृष्टीतून तो बंद व्हावा, या दोन मागण्यासाठी हा का आम्ही 27 जानेवारीपासून हे आमरण उपोषण सुरू केले आहेत. आमरण उपोषणासाठी एक 70 वर्षीय ग्रस्त जे कारभारी पाटील आंबोरे हे बसलेले आहेत. आज त्यांच्या उपोषणाचा 6वा दिवस आहे. शासनाने कुठल्याही प्रकारे पाहिजे तशी दखल घेतली नाही, आरोग्य तपासण्या होत नाही आणि त्यांचं आंदोलन चालू आहे. आमचं आंदोलन चालू आहे. आमचं आंदोलन जोपर्यंत साखर कारखाना ताब्यात येत नाही आणि जोपर्यंत रस्ता बंद आम्हाला हे मिळत नाही, हमी मिळत नाही, तोपर्यंत आम्ही हे आंदोलन चालू ठेवणार आहोत. कारखान्याची खरेदी विक्री झाली, व्यवहार झाला, तो अत्यंत बोगस पद्धतीने झाला. तो इतक्या बोगस झाला की आमच्याकडे कर्ज नसताना 11 कोटीचं कर्ज होतं फक्त.
आणि 33 कोटी दाखवून तो कारखाना दरम्यानच्या काळात आमचा 72,000 कोटी, 72,000 पोती साखर होती. साखर अशी असतानाही त्या साखरेची 16 कोटी 16 कोटी आले. कुठलेही पैसे आमच्याकडे नसतानाही तो कारखाना लिलावात काढला गेला. अवसानात काढताना कुठल्याही नियमाचं पालन केलं नाही. अधिकारी हराशी वगैरे करून टाकले आणि नंतर अवसान अधिकारी नेमला गेला. हे सगळं बेकायदेशीर व्यवहार झालेला आहेत. आणि महाराष्ट्रामध्ये असे कारखाने 300 ते 400 कोटी लोकांकडे आहे साखर कारखाने, त्यांना कुठे हात लावला गेलेला नाही. परंतु आमच्या इथील ते लोकप्रतिनिधित्व अत्यंत ढिसूळ असल्यामुळे आणि भ्रष्ट व्यवस्थेला मदत करणार असल्यामुळे हा कारखान्याचा सगळ्याचा हा दोन जालना आणि बदनापूर तालुक्यातील 10,000 शेतकऱ्याच्या याला हे लावलं काय अक्षरा लावल्या आणि त्यांना वाटोळ केलं त्यांचं. म्हणून आमची अशी मागणी, या शेतकऱ्याचं कल्याण करायचं असेल तर ते साखर कारखान्याच्या बाळासाहेब पवारांनी तत्कालीन खासदारकीच्या काळात 86-87 सालीला कुठलाही एक शेअर्स न जमा करताना 5 वर्ष कारखाना सुरू केला आणि 5 वर्षात कर्जमुक्त केला. असं असताना आमच्याकडे कर्ज नसताना हा कारखाना हेतुपुरस्पर अगदी एक युवरचना रचून काय हे कारखाना त्यांनी जप्त ताब्यात घेतला होता. आम्ही ईडीकडे तक्रार केली शेतकऱ्यांनी आणि त्या तक्रारीच्या आधारे त्यांच्यावर ईडी झाली या लोकांवर, खरीददारावर, आणि म्हणून तो कारखाना जप्त केला. तो कारखाना आमच्या ताब्यात यावा, रस्ता वळलेला रस्ता तो बंद व्हावा, पूर्वीच्या सर्वेप्रमाणे व्हावा अशी आमची मागणी आहे.
काय नाव आपले?
अंकुश देशमुख या संघर्ष समितीचा मी अध्यक्ष आहे. हे मागे बसलेले सेक्रेटरी आहे आपले.